Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी. श्री मार्कंडेय उद्यान योगा ग्रुप अशोक चौक मुख्य शाखेचे श्रीनिवास गुंडली यांच्यासह चाळीस सभासद आणि श्री मार्कंडेय उद्यान योग ग्रुप घरकुल शाखेचे रमाकांत कुरापाटी यांच्यासह अंदाजे तीस सभासदांनी एकत्रित अशोक चौक पोलीस चौकी समोरील मार्कंडेय उद्यानात अयोध्येतील श्री रामलल्लांचे प्राणप्रतिष्ठेचं पवित्र दिनाचं औचित्य साधून मंगळवारी सकाळी सात वाजता मोठ्या उत्साहात प्रभू श्रीरामांची पूजा आरती कार्यक्रम अत्यंत उत्साहाच्या वातावरणात साजरा केला. या प्रसंगी श्रीरामाची पूजा आनंद श्रीपुरम पंतुलू आणि श्री मनोहर जडल पंतुलू दोघे मिळून शास्त्रोक्त पद्धतीने पार पाडले. संपूर्ण परिसर स्वच्छ करून सगळीकडे भगवे रामलल्लाचं पताके लावून आणि बुंदी लाडूचा प्रसाद वाटून हर्षोल्लास व दिवाळीसारखे सण साजरे करण्यात आले. या कार्यक्रमात अनेक भूपती कमटम, मल्लिकार्जुन कमटम, राजेश राजेशम येमूल, राजेंद्र प्रसाद गाजूल, राजू पॅटी, श्रीनिवास येमूल, श्रीनिवास गाली, व्यंकटेश गुंडला, रवी माट्टे, शिरीष भोसले, शिवानंद भांजे, प्रभाकर विडप, बुरा वेकन्ना, आनंद बिरू, श्रीनिवास बिंगी, शंकर चौगुले, नरेंद्र धारा, रामानुजम कोंडा, प्रकाश काशेट्टी, काशीनाथ श्रीचिप्पा, काशीनाथ कोटा आणि घरकुलमधील सभासद आणि मान्यवर उपस्थित होते.
हनुमान की जय! जय सियाराम, जय सियाराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
एक ही नारा, एक ही नाम, एक ही नारा, एक ही नाम అంటే జై సియారాం, జై శ్రీరామ్ అని. एक ही नारा, एक ही नाम,
जय सियाराम.
एक ही नारा, एक ही नाम,
सियाराम, जय सियाराम, जय सियाराम, सियाराम,
जय सियाराम, राघव सियापती रामचंद्र की हनुमान की हात वर उंच करून घोषणा द्या, दोन्ही हात वर उंच.
जय, जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.